भाजपच्या सौगात-ए-मोदी या उपक्रमावर Uddhav Thackeray यांनी टीका केलेली आहे, हल्लाबोल केलेला आहे. सौगात-ए-मोदी नव्हे तर सौगात-ए-सत्ता असल्याचं ठाकरे यांनी आपल्या विधानात म्हटलेलं आहे. तसंच निवडणुकीत बटेंगे तो कटेंगेचे नारे देणारे आता कसली सौगात वाटतायत असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे हा नारा देणारे आता सौगात म्हणजे भेट द्यायला चाललेले आहेत. वर्षभर किंवा आयुष्यभर होळीच्या निमित्ताने मुस्लिम समाजाच्या मा- नावाने शिमगा करायचा आणि निवडणूक आल्यानंतर त्यांना पुरणपोळी द्यायची, असा हा प्रकार आहे. पण याच्यात एक गोष्ट चांगली आहे की आमच्याकडचे जे काय उडान टप्पू आहेत, ज्याचा उल्लेख अनिल परब यांनी आपल्या विधान परिषदच्या भाषणामध्ये केला आहे, ते सुद्धा आता टोपी घालून कसा कशी ती सौगात घेऊन जात आहेत हे मला बघायचं आहे.